हॅलो, राम राम मंडळी, कसे आहात सर्वे? आज मी न्यू स्टाईल केली, बॅगी जीन्स घातली आहे, जे की मी फर्स्ट टाइम घातली, तर मी कशी दिसते मला नक्की सांगा. आणि आज आम्ही गेलो बाहेर, कारण आज होतं सव्वीस जानेवारी, तर त्यासाठी आम्ही मुलांना घेऊन गेलो बाहेर. आणि क्रांती चौकात पोहोचलो की आम्हाला दिसला आपला तिरंगा. या शूटसाठी मी खूप वाट बघत होती की असा तिरंगा मला दिसावा, त्यासाठी आज मी कसंही करून बाहेर निघाली. राकेशला म्हटलं आपण जाऊयात बाहेर.
तर आम्ही निघालो बाहेर आणि बाहेर निघालो आणि दिसला आपला तिरंगा, जे की या सीनसाठी मी खूप वाट बघत होती आणि मला जो हवा होता तो शूटही मला भेटला. आणि जेव्हाही पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी असलं की मी नेहमी तिरंगाचीच ओढणी घेऊन बाहेर निघते, मला खूप आवडतं. जसजसं आम्ही पुढे जात गेलो तसं तसं आम्हाला अजून दिसले आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. हा क्रांती चौकातला भाग आहे. क्रांती चौकात नेहमी गर्दी असते, कुठलाही प्रोग्राम होऊ द्या, हा क्रांती चौकातल्या या चौकातच होत असतो. तिथून आम्ही पुढे गेलो तर पोचलो आम्ही कॅनॉटला. मग कॅनॉटला थांबलो आणि मुलांना खायचं होतं आणि मलाही भूक लागली होती, म्हणून आम्ही कॅनॉटला थांबलो आणि तिथं ऑर्डर दिली. मला बर्गर हवं होतं म्हणून मी बर्गर सांगितलं आणि मुलांना हवं होतं फ्रेंच फ्राईज आणि स्प्रिंग रोल. सो त्यांनी त्यांच्यासाठी आम्ही ते ऑर्डर केलं. आम्ही तिथून ते खाऊन घेतलं आणि मग ते आम्ही निघालो परत प्रोझोन मॉलला जायला. प्रोझोन मॉलमध्ये एंट्री केल्या केल्याच खूप गर्दी, खूप गर्दी होती, खूप गाड्यांची लाईनही होती. तिथून आम्ही कसं बसं तिकीट काढलं, पंचवीस रुपये तिकीट होतं पार्किंगचं फक्त. Then आम्ही गेलो प्रोझोन मॉलमध्ये, खूप गर्दी होती. माझा मुलगा कधीही असा हात धरून चालायचा नाही, मोकळा पळत होता, पण काय त्याला झालं आज की तो एकदम शांत चालत होता. आम्हाला आलं होतं टेन्शन की ते मॉलमध्ये कुठं कुठं हा पळतो का काय. मग आम्ही पोचलो प्रोझोन मॉलमधल्या सगळ्यात फेवरेट जागा लहान मुलांची जी आहे ती म्हणजे गेम एक्सला. गेम एक्सला मुलांना खेळायला खूप मजा वाटते. माझ्या मुलाला तर कसल्याच गोष्टीची तिकीटची गरज नाही, जिथे आहे तिथे तो खेळायला सुरुवात करून देतो. नंतर आम्ही थोडे फोटोज काढले, व्हिडिओज काढले, जे की रील बनवायला मला नेहमी लागतात. मिस्टरांना व्हिडिओ काढायला काही आवडत नाही, पण तरीही त्यांना म्हटलं उभे राहा प्लीज दोन मिनटासाठी. नंतर एक मुलगी होती जी की अँकर होती, जी सगळ्यांना थांबून क्वेश्चन आन्सर करत होती, की ती मलाही तिने विचारले प्रश्न.
मला भारतामधील सगळ्यात मोठा सण कोणता वाटतो?
मला दिवाळी हा सण खूप मोठा वाटतो.
असा छोटासा interview झाला आणि आम्ही निघालो बाहेर. मुलांना आईस्क्रीम घेऊन दिली आणि सोबतच मी सुद्धा आईस्क्रीम घेतली. तिथून परत पुन्हा पुढे गेलो आणि आम्हाला दिसला उसाचा रस. तर उसाचा रस आस्वाद घेत आम्ही परत पुन्हा पुढे निघालो. इथं मी मोबाईलची ना सेटिंग चेक करत होती. तर तुम्ही कधी बघितले का तुमच्या मोबाईलला बॅक कॅमेरा तीन कॅमेरे आहेत, पण त्याच्यातला वर्क कोणता करतात एकदा चेक नक्की करा. मी चेक केला तर फक्त सेंटरचाच वर्क करतो, बाकी दोन फक्त नावाला असंच वाटलं बघून. त्यानंतर हळदी कुंकाचा प्रोग्राम झाला, तिथं गेले आणि आपलं हळदी कुंकाचा उखाणा घेतला. बघा बरं मी काय नाव घेतलं आहे.
चौकात किती पण फिरा, प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, पण नाही भेटणार राकेशराव सारखा गोलूराम हिरा.